बसस्थानकमध्ये पाणी आहे की पाण्यात बसस्थानक आहे कळतच नाही. नागपूर जिल्ह्याचे सावनेर तहसीलच्या बसस्थानकावर अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की पाऊस आला की असे वाटते की सावनेर बसस्थानक येथे जसे काही तलावच निर्माण झालेला आहे, ज्याला पाहून असं वाटत आहे की इथं बसस्थानक नाही तर तलावाच्या मधात एक टापू आहे, ज्याचं नाव सावनेर बसस्थानक असं ठेवलेलं आहे. पाऊस लागला की प्रशासन आपापल्या विभागाला पूर्व तयारीसाठी कामाला लागतात, पण ST महामंडळ हलगर्जी करत आहे. सावनेर बसस्थानकमध्ये साचलेल्या पाण्यामुळे व निघालेल्या मोठमोठ्या हिरव्या कचऱ्यामुळे सुलभ शौचालयाच्या जवळ निघालेला हिरवा कचरा व घाणीमुळे डेंग्यू मलेरियासारखे मोठे आजार होऊ शकतात व कचऱ्यामुळे कोणतेही जीवजंतू चावल्याने प्रवास करणाऱ्या नागरिकांना ST महामंडळ डिपो मॅनेजर गुणवंतराव तागडे यांना वारंवार सूचना दिल्यावरही हलगर्जीपणा करून कोणत्याही प्रकारच्या काळजीपूर्वक दक्षता घेत नाहीत. सावनेर नगरवासी व प्रवास करणाऱ्या नागरिकांची मागणी आहे की सावनेर बसस्थानकामध्ये खड्डे व साचलेल्या पाण्याची सोय करावी व वाढलेला हिरवा कचरा साफ करावा. CT India News प्रतिनिधी नितेश गव्हाणे.